आज अवघा महाराष्ट्र बघतोय की एका बाजूला या गोरगरीब जनतेचा, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून, सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे अठरा अठरा तास काम करतायत, गोरगरिबांचे अश्रू पुसतायत, जनहिताचे निर्णय घेतायत, तर दुसऱ्या ठिकाणी त्यांच्यावरती कधी गद्दार म्हणून, कधी काय म्हणून, तर कधी काय म्हणून दररोज टीकेचा भडीमार होतोय. त्या टीका करणाऱ्यांना आज मला या कोल्हापूरच्या छत्रपतींच्या भूमीतून सवाल विचारायचा आहे की अरे माझा बाप चोरला म्हणणाऱ्यांनो, मला सांगा, ज्या अफजल खानानं शहाजी राजांना कैद केलं, ज्या अफजल खानामुळे थोरल्या संभाजी राजांचा मृत्यू झाला, अरे त्या अफजल खान ज्याला छत्रपती शिवाजी राजांनी उभा आडवा फाडला, त्या अफजल खानाच्या समाधीवरचं, कबरीवरचं अतिक्रमण काढायची हिंमत उद्धव ठाकरे तुम्हाला का झाली नाही, याचं उत्तर तुम्हाला महाराष्ट्राला द्यावं लागेल. आणि त्या अफजलाच्या कबरीवरचं अतिक्रमण काढणारा मर्द मावळा म्हणजे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब. या कोल्हापूरच्या भूमीतून मला प्रश्न विचारायचा आहे की जे स्वप्न हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं होतं की उस्मानाबादचं धाराशिव झालं पाहिजे, औरंगाबादचं छत्रपती संभाजी नगर झालं पाहिजे, मग महाविकास आघाडीमध्ये अडीच वर्ष घर कोंबडा बनून सत्तेची खुर्ची उपभोगताना उद्ध्वस्तजी वाकरे तुमची का नाही झाली हिंमत धाराशिव आणि संभाजीनगर असं नामांतर करण्याची? पण उस्मानाबादचं धाराशिव आणि औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर हे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी करून दाखवलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.